चांगल्या चांगल्या कला शिकवतो.
सर आपल्याला चांगल्या कला शिकवतात.
सर आपल्याला इंग्लिश आणि मराठी आणि इंग्रजी सांगतात.
जर सर आपण जर काही चुकीचं केलं तर सर तसं करू नये सर.
हा, आपण
सर आपल्याला खेळ शिकवतात.
आपल्याला गुणाकाराचे महत्व पटवून देतात. आपल्याला ज्ञान देतात.
सांगते आपल्याला.
सर अभ्यास नाही केला तर मारते.
आपल्याला प्रश्न समजला तर समजून सांगते.
सर गोष्टी सांगतात, गंमत करतात.
हा.
आपल्या काही प्रश्नात चुकी झाली तर सर त्या बरोबर करून देतात.
अरे.
सर आपल्याला लाड करतात. सर आपल्याला कोणती धडा समजून सांगते, एक एक शब्द असा समजून सांगते.
बरं, शिक्षकानंतर
सर आपल्याला सूचना सांगतात. असं करू नका.
हा र-
रस्त्यावर कचरा टाकायचा नाही.
हा, उभं राहा.
सरांनी शाळेत रातच्यानं शाळेत नाही येऊ म्हणते.
सर म्हण-
आपल्याला रोडावर कचरा फेकू नये म्हणून सांगतात.
रोडवर जा.
पोट्याले झाडं मोडायला आवडत नाही. आपल्याला शाळेतल्या गोष्टी फोडू वस्तू फोडू नये म्हणून सांगतात.
शाळेच्या
आपल्याला शाळेतली वस्तू नेऊ नका म्हणून सांगतात.
आपल्याला तंबाखू खरा खाऊ नये.
कचरा दिसला तर ते कचरा पेटीत टाकावे असे म्हणते.
सांग. आर्यन सांगतो.
सर सर शाळेमध्ये कचरा टाकू देत नाही. काच नाही फोडू. धिंगाणा करू नका म्हणून सांगते.
हा.
सर पाण्यात झाडं तोडू नाही देत. झाडाचे पानं तोडायचे नाही.
हा, का ना?
सर आपला झाडावर चढू नाही देत.
झाडं.
सर आपल्याला अभ्यास करायला लावतात. खरकटावर रस्त्यावर टाकू म्हणून सांगतात. सर शाळेतल्या वस्तू नाही फोडू देत.
फोडफाड करू नको म्हणून.
भांडण करू नका म्हणून.
हा.
मोबाईल टीव्ही जास्त पाहू दे पाहू नको म्हणतात.
सर नाही ना झाड उपडू नाही देत.
शाळा स्वच्छ ठेवा नको म्हण.